प्रत्येकाच्या घरात सकाळचा नाश्ता म्हटला म्हणजे एक तर कांदे पोहे किंवा उपमा, डोसा, आप्पे ह्या पद्धतीचे आपण नेहमी नाश्ता रेसिपी बनवत असतो. पण आज आपण त्याच तांदूळांचा वापर करून अगदी चटपटीत असे अगदी छान सगळ्यांना आवडेल असा नाश्ता रेसिपी बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण चटपटीत अशी कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी त्यासोबत खाण्यासाठी बनवणार आहोत. तर सर्वात आधी इथे मी काय केले, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना, आवडीनुसार हिरवी मिरची, आलं, लसूण आणि अगदी थोड्याशा इथं डाळ्या ह्या घेतल्या. डाळ्या नसतील तर आपण शेवचा वापर केला तरी काही हरकत नाही. लगेच काय केले मी संपूर्ण साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये आपण अगदी थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, चटपटीत चव येण्यासाठी यामध्ये आपण एक अर्धा निंबूचा रस आपण टाकून घेणार आहोत. आवडीनुसार कमी जास्ती आपण प्रत्येक इन्ग्रेडियंटचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर चटणी कितपत आपल्याला सैलसर घट्टसर हवी त्यानुसार गरजेनुसार पाणी लगेच मिक्सरला आपण आता छान अशी याची चटणीही तयार करून घ्यायची. तर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट अशी आपली चटणीही तयार आहे. चटणीला लगेच आपण एका भांड्यामध्ये काढून लगेचच आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर लगेच आता आपण दोन ते तीन तास भिजून घेतलेला तांदूळ स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. तांदूळाचं प्रमाण आवडीनुसार आणि आपल्याला किती वेळ आहे त्यानुसार आपण कमी जास्ती वेळ तांदूळ भिजून घेतला तरी काही हरकत नाही. जर अगदी कमी वेळ असेल तर अर्धा ते एक तास गरम पाण्यामध्ये हा तांदूळ आपण भिजून घेतला तरी काही हरकत नाही. तांदूळाचा प्रकार कुठल्याही प्रकाराचा वापरला तरी काही हरकत नाही. फक्त इंद्रायणी का तांदूळ हा वापरून घेऊ नका, तो थोडा चिकट असतो म्हणून आपल्याला याचे व्यवस्थित पोकळे हे तयार करता येत नाही. तर भिजून घेतलेला तांदूळ फक्त मी पाणी निथळून घेतलं आहे. त्यानंतर लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा तांदूळ काढून घ्यायचा. अगदी थोडंसंच आपल्याला पाणी हे वापरायचं आहे, अगदी जास्ती पाणी वापरायचं नाही. नेहमी जसं आपण इडली डोशासाठी बॅटर तयार करून घेतो तांदूळाचं, अगदी तसंच आपल्याला याचं बॅटर हे तयार करून घ्यायचं. तुम्ही बघाल ह्या पद्धतीने आपण बॅटर हे तयार करून घ्यायचं. अशाच पद्धतीने उरलेल्या तांदूळाचं देखील मी बॅटर हे बनवून घेतले. संपूर्ण बॅटर आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून आपलं बॅटर हे व्यवस्थित मिक्स होऊन जाईल आणि त्यामुळे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ही लगेच समजेल. त्यानंतर काय करायचं, लगेच चवीनुसार मीठ आणि अगदी थोडासा आपण यामध्ये सोडा हा वापरणार आहोत. जर तुम्ही रात्रभर फर्मेंट करून घेणार असाल तर अजिबात सोडा वापरण्याची आपल्याला गरज नाही. तर सोडा आणि मीठ व्यवस्थित आपण तांदूळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेतले. हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपलं हे बॅटर तयार झाले. त्यानंतर यामध्ये आपण काही पालेभाज्या घालणार आहोत. म्हणजे यामध्ये मी बारीक किसून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, आवडीनुसार हिरवी मिरची, बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता. यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या ह्या घालून घेऊ शकता. जर तुमची मुलं कोबी खात नसतील किंवा शिमला मिरची ते देखील आपण बारीक बीन्स किंवा वाटाणे हे देखील आपण घातले तरी काही हरकत नाही. आवडीनुसार आपण यामध्ये भाज्या हे टाकून घ्यायचे.
त्यानंतर काय केलं, यामध्ये संपूर्ण आपण बॅटरमध्ये ह्या भाज्या टाकून घ्यायच्या. त्या घातल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर आपले मुलं हिरवी मिरची खात नसतील तर इथं लाल तिखटाचा वापर केला किंवा चिली फ्लेक्सचा आपण वापर केला तरी काही हरकत नाही. आवडीनुसार आपण थोडाफार बदल केला तरी काही हरकत नाही. संपूर्ण भाज्या आपण व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं. एकाच डायरेक्शनने आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं. बॅटर तुम्ही बघा अगदी जास्ती सैलसरही नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही. त्यानंतर लगेच साईडला तेल गरम करून घ्यायचं कढईमध्ये. तेल गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने आता आपल्याला हवे तसे लहान मोठे याचे पोकळ हे तयार करून घ्यायचे. जर तुम्ही तेलकट आवडत नसेल तुम्हाला, म्हणजे जास्ती तेल खात नसाल तर डायरेक्टली आपण एक छोटासा पॅन घ्यायचा आणि पॅनमध्ये याचे छोटे छोटे पराठे देखील आपण तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी पटकन ते देखील पराठे आपले तयार होतात. तर मंद आचेवरती छान आपण आता यांना हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. तर दोन एक मिनिटभर मी छान यांना आता परतून घेतले, एक सॉरी तळून घेतले. त्यानंतरच आपण लगेच दुसऱ्या साईडने यांना तळून घ्यायचं. लगेचच यांना चमचेच्या सहाय्याने हलवून घेऊ नका, त्यामुळे काय होतं तांदूळ हा थोडा वेळ कुकिंग प्रोसेस उशिरा होतो, म्हणजे थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्या चमच्याला ते चिपकण्याची शक्यता असते. म्हणून एक, एक ते दीड मिनिटभर छान तळून घ्यायचे पकोड्यांना आणि त्यानंतरच यांना व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आपण छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत मंद आचेवरती तळून घ्यायचं, जेणेकरून ते आतपर्यंत छान तळून होतात. आतमध्ये अगदी सॉफ्ट आणि बाहेरून अगदी क्रिस्पी असे हे पोकळे तयार होतात. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, सर्वजण अगदी आवडून खातील एवढा छान चविष्ट असा हा आपला झटपट पद्धतीचा सकाळचा नाश्ता हा तयार होतो. तर आता आपले छान मंद आचेवरती आपले पोकळ हे तळ तळून झाले. त्यानंतर ह्या पद्धतीचा झाऱ्या घ्या आणि त्यानंतर याच्यातलं संपूर्ण व्यवस्थित तेल हे नितळून घ्यायचं आणि लगेच एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं. अजिबात तेलकट वगैरे होत नाही किंवा अजिबात ते अगदी चिवी देखील त्याचं टेक्स्चर हे तयार होत नाही, अगदी छान ते तयार होतं. पहिले आपण चमच्याच्या साहाय्याने टाकले होते त्यामुळे ते अगदी मोठे मोठे तयार झाले. किंवा या पद्धतीने आपण जसे भजी तयार करतो त्या पद्धतीने देखील यांना तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी छान हे अगदी परफेक्ट आपल्याला हाताने देखील यांना टाकता येतं. तर अशाच पद्धतीने मी आता संपूर्ण हे तयार करून घेते. तुम्ही बघाल अगदी छान चटपटीत आंबट गोड तिखट चवीची आपली पुदिना आणि कोथिंबीरची चटणी देखील तयार आहे आणि आपल्या तांदूळाच्या भज्या देखील तयार आहे. बाहेरून अगदी क्रिस्पी, आतमधनं अगदी छान सॉफ्ट आणि जाळीदार असे त्या तयार आहे.